पुण्यात आज सर्वात मोठा पुस्तकांच्या मुखपृष्ठांच्या छायाचित्रांचा ऑनलाईन अल्बम असा विश्वविक्रम करण्यात आलेला आहे. पुणे पुस्तक महोत्सवादरम्यान सकाळ माध्यम समूह, राष्ट्रीय पुस्तक न्यास, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्यातर्फे या विश्वविक्रमाची नोंद आता गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आलेली आहे. तब्बल अकरा लाख अकरा हजार दोनशे अठ्ठावीस छायाचित्रांचा हा रेकॉर्डमध्ये सहभाग पाहायला मिळाला आहे. याआधी हा रेकॉर्ड चीननं केला होता. पुणे पुस्तक महोत्सवानिमित्त हा विश्वविक्रम नोंदवण्यासाठी सकाळ माध्यम समूहानं पुढाकार घेतला होता.
बॅनर लावलेला आहे, त्या बॅनरचं आता अनावरण करावं. ओढून घ्यायचं आहे फक्त खाली.
पुणे पुस्तक महोत्सव, सावित्रीबाई फुले पुणे महाविद्यापीठ या सर्वांच्या वतीनं आपण पुस्तकांच्या कव्हरचं गिनीज रेकॉर्ड करायचं ठरवलं. संपूर्ण महाराष्ट्रातील पुस्तकप्रेमीने अकरा लाखाहून अधिक पुस्तकांचे मुखपृष्ठ छायाचित्र स्वरूपात पाठवली आणि मला असं वाटतं की गेल्या वेळचा जो रेकॉर्ड होता तो आपण खूप मोठ्या प्रमाणात पुस्तकांची निवड आणि संग्रह करून मोडलेला आहे. पुणे विद्यापीठाचा तंत्रज्ञान विभाग त्यांचंही मनापासून मी आभार मानतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.